नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी कांचन आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे nagpanchami. सगळ्यांना nagpanchamiच्या खूप खूप शुभेच्छा. pooja वगैरे करायची बाकी आहे. मी आत्ताच विश्वमला सोडून आले स्कूलमध्ये आणि 9:30 झालेत. आता बाकीची सगळी तयारी करायची आहे. चला तर जे काही होईल आज सगळं मी तुमच्याशी दिवसभरातलं शेअर करते, त्यासाठी vlog शेवटपर्यंत नक्की बघा आणि कसा वाटला हे सुद्धा मला कॉमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईबही करा. चला अगोदर आता सगळं आवरून घेते आणि मग सगळं pooja वगैरे करते.
आज nagpanchami आहे आणि आपण ना सगळेजण हा पारंपरिक रीतरिवाज सगळे पाळत असतो. तसंच मी सुद्धा ना मला जमेल तशा पद्धतीने हे सगळं करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे सकाळी उठून मस्त सगळं घर स्वच्छ केलं, देवघर सजवलं, रात्री जाऊन फुलं देखील आम्ही घेऊन आलो होतो. म्हणजे नागदेवतेला इथे दूध वगैरे सगळं अर्पण केलं आणि ना कथेऐवजी मी आज मनातल्या मनातच माझ्या सगळ्या ज्या काही भावना असतील त्या व्यक्त केल्या. कारण म्हणतात ना, कधी-कधी आपली मनोभावना हीच आपली खरी pooja ठरते. मस्त लाह्या घेऊन आली आणि तो एक शांत क्षण आज मी अनुभवला. असं घर पण मस्त प्रसन्न वाटत होतं. म्हणजे हे सगळं करताना मला असं वाटलं की सण म्हणजे ना एक परिपूर्णतेची शर्यत नाही, तर तो आपल्या श्रद्धेचा, मनापासून केलेल्या प्रयत्नांचा उत्सव आहे. आणि अशी काही मस्त मी आज नागदेवतेची pooja केली, अगदी म्हणजे माझ्या पद्धतीने मला जमेल तसं आणि माझ्या अगदी मनापासून मी हे सगळं केलं. बऱ्याच वेळेस आपण अशा गोष्टी करतो की मला हेच करायचं आहे, असं-असं सगळी मला तयारी करायची आहे. पण मी ना या कोणत्याही गोष्टी माझ्यावरती यावेळेस लादवून घेतल्या नाही. जेवढं मला जमेल तेवढं मी इथे करायचा प्रयत्न केला आणि जे काही लागेल आठवणीने ते सगळं आणून मी इथे केलं आहे. म्हणजे खूप सारी सजावट करायची ना, खूप सारी तयारी करायची, त्यापेक्षा पण ना आपलं निस्वार्थ मन आणि ती देवावर असणारी श्रद्धा हेच माझ्यासाठी खूप मोठं असं मला वाटलं. माझ्याकडून म्हणजे माझ्याने जेवढं झालं तेवढं केलं आणि बाकी सगळं आज मी देवावर सोपवलं. कारण शेवटी आपण pooja कशी करतो ना यापेक्षा पण आपण ती किती मनापासून करतो ह्या गोष्टीला खऱ्या अर्थाने महत्त्व आहे की नाही. तुम्हाला काय वाटतं हे माझं म्हणणं सांगा बरं तुम्ही पण.
मस्त devpooja वगैरे झाली आणि ना अचानकच माझ्या हातून ना ही काचेची वाटी इथे फुटली. म्हटलं अगोदर आता हे सगळं आवरून घेते, नाहीतर या काचा आपल्याला लागायला नको. आणि घरामध्ये ना मस्त धूप, अगरबत्तीचा असा सुगंध दरवळत होता. मग अशा काही गोष्टी घडल्या ना तरीसुद्धा आपल्याला तेवढंसं चिडचिड होत नाही किंवा असं म्हणजे काम करायला थकवा वाटत नाही. या प्रसन्न वातावरणामुळे ना आपलं मनसुद्धा असं प्रसन्न राहतं. कितीही काम असू दे ना, ते काम असं हळूहळू का होईना होतच राहतं. आणि तसंच आज काहीसं माझ्या बाबतीमध्ये सुद्धा झालं. मस्त मी आज कामं आवरायला घेतलीत, म्हणजे खूप काही सकाळपासून चालू आहे, तरीसुद्धा ना अजिबात कुठेही मला तो थकवा जाणवला नाही किंवा म्हणजे पसारा असूनसुद्धा असं वाटलं नाही की मी काय सारखी पसारा सावरते. हे सगळं ना घरातल्या अगदी अशा प्रसन्न वातावरणामुळे झाले. अगदी त्यांना कॉल करूनसुद्धा मी असं म्हटलं की आज ना एवढं भारी वाटतंय ना घरामध्ये पूजा केल्यानंतर, अशी एकदम छान पॉझिटिव्ह वाईब्स जाणवत होत्या. खरंच खूपच भारी वातावरण होतं आज घरात.
किचन वगैरे सगळं आवरून घेतलं. साडीमध्ये असं काम करायला म्हणजे खूप अवघड वाटतो, कारण आता असं साडी घालायची सवयच नाही ना. असं जीन्स टॉप घालते जास्त तर मी, आणि ओढणीचे ड्रेस जरी घातले ना त्यामध्ये सुद्धा मला असं काम करायला अवघडल्यासारखंच होतं. तर आता काय सवयीचा भाग हा. आणि आज आहे nagpanchami, तर परत एकदा तुम्हाला सगळ्यांना nagpanchamiच्या खूप खूप शुभेच्छा. प्रत्येकाच्या घरी काही वेगळं वेगळं करत असतील. आज आमच्याकडे तवा ठेवत नाहीत आणि तळण्याचं पण काहीच करत नाही. तर मला जेवढं जमेल त्या पद्धतीने मी सगळं आज पूजेसाठी केलं आहे. खाली ना मी असं इथे गालीच्या अंथरला. विश्वमला स्कूलला घ्यायला जायचं आहे आणि आता 12 वाजता मी त्याला घ्यायला जाईल आणि तो आला ना इथेच खेळत असतो सोफ्यावरतीच. मग कसं काच वगैरे एखादा राहिला तर त्याला लागायला नको म्हणून म्हटलं की सेफ्टीसाठी टाकून ठेवते. रोज तसं काही मी अंथरत नाही. तर चला आता आवरते, बरंच काही आवरले आणि बरंच काही आवरायचं राहिले. आणि आज आहे मंगळवार, माझा उपवास देखील असतो मंगळवारी. तर उपवासासाठी मी माझ्यासाठी तरी काही बनवत नाही, डायरेक्ट रात्री जेवण करेल. आणि आता आवरून विश्वमला घ्यायला जाते अगोदर, कारण त्याची येण्याची वेळ देखील होत आली.
आता मस्त मी आणि प्रणवी निघालोय विश्वमला घेण्यासाठी. स्कूलतून तो येतोच आहे आता. तर ना घरी आल्यानंतर त्याने सुद्धा खूप छान तयारी केली आणि इकडे देवापुढे उभा राहिला, हात जोडले, पाया पडल्या आणि मुलांनासुद्धा ह्या गोष्टींमध्ये आवड निर्माण आपण करून द्यायला हवी. त्यांनासुद्धा आज nagpanchami आहे तर त्याचं महत्त्व काय ह्या सगळ्या गोष्टी आपण सांगायला हव्या. अगदी मी सांगत होते ना तसं सगळं त्याने तिकडे केलं. दूध वगैरे असं नागदेवतेला अर्पण केलं आणि खूप छान त्याने सुद्धा पूजा केली.
Thank you.
असं काही मी फ्लिपकार्टवरून ना ऑर्डर केलं आहे. तर हे ना मी आत्ता फ्लिपकार्टवरून एक असतो बघा, नवीनच ऑप्शन आला आहे आता, 5 ते 6 किंवा 10 मिनिटामध्ये जे काही असेल तेवढ्या वेळामध्ये आपल्याला घर बसल्या जे पाहिजे ते भेटून जातं. मस्त एक झोप घेतली मी, जवळपास किती 2ला झोपले आणि 3ला उठले, 1 तास झोप घेऊन. मग आता अशी भूक लागली आहे आणि आज उपास आहे, मी काहीच बनवलं नाही उपासाचं. तर म्हटलं हे ऑर्डर करून बघते. तर 6 मिनिटामध्ये येईल असं दाखवत होतं, तर ते 6-7 मिनिटामध्ये भेटलं. हा एक चिवडा मागवला आहे आणि मुलांना ना ब्रेड लागतात खाण्यासाठी म्हणून ब्रेड देखील ऑर्डर केले. बस तसं बघायला गेलं नाही तर जवळच दुकान आहे, पण जायचा कंटाळा आला होता आणि पावसाचा पण काही भरोसा नाही, गेलं तर अडकून पडेल मी त्या पावसात, म्हणून म्हटलं जाऊ दे.
कॉलेजमधून ते आले आणि अशा काही आमच्या गप्पा इकडे चालू झाल्या आहेत. चला तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा vlog तुम्ही मला कॉमेंट करून सांगा आणि भेटूया आपण अशाच एका छान vlogमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.